नमस्कार, कसे आहात सगळे? आज श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आहे, त्याच्यामुळं महादेवाच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली आहे. आणि हा आमच्या भागातील महादेवाचं मंदिर वेळेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या शेजारी कळमजाईचं मंदिर आहे. हे पहा, कळमजाई देवीचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या दर्शनासाठी सुद्धा भरपूर महिला येथे उपस्थित आहे. आणि ह्या मंदिराच्या शेजारची जी गावं आहेत ती दिसतात. इथं हवेचं प्रमाण खूप आहे. हे पहा, या उंच भागावरून गावं कशी दिसतात. तुम्हाला या मंदिरातील आतला भाग दाखवते. हे पहा, पूर्ण हे दगडांमध्ये बांधलेले आहे हे कळमजाईचं मंदिर. येथील जवळील भागातील जे ग्रामस्थ असतात ते दर्शनासाठी येतात. हे पहा.